नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज अहिल्यानगर शहरामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या श्रीरामपूर चौक या ठिकाणी नवनाथ बंगला, संदेशनगर तसेच नवनाथ पान स्टॉल येथे छापा टाकला असता आमच्या विशेष पथकाला दोन मावा बनवणाऱ्या मशीन तसेच तयार मावा, सुगंधित तंबाखू व इतर साहित्य मिळून आले. याचप्रमाणे चार आरोपींना आम्ही ताब्यात घेत मावा बनवणारे कारखाने उद्ध्वस्त करत एकूण मुद्देमाल 2,79,120 रुपये मुद्देमाल ताब्यात घेत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये यावरती प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी गार्गे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अवैध धंद्यावरती यापुढेही तोफखाना पोलीस स्टेशन सहित अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील. धन्यवाद.